नमस्कार मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत गुणाकार चिन्हांचे नियम. सर्वात पहिला प्रश्न असा आहे की गुणाकार चिन्हांचे नियम आपण कधी वापरतो? तर ज्यावेळी आपण दोन संख्येचा गुणाकार करतो, गुणाकार केल्यानंतर जे उत्तर येतं त्याला कुठलं चिन्ह द्यायचं हे ठरवण्यासाठी आपण गुणाकार चिन्हांचे नियम वापरतो. आता हे नियम पाहण्याआधी एक बेसिक कन्सेप्ट आपण पाहूया. ही आहे संख्यारेषा. संख्यारेषेवरती हा आहे शून्य. शून्याच्या उजव्या बाजूला जर पाहिलं ज्या संख्या आहेत 1 2 3 4 5 6 ते अनंत, ह्या संख्येला आपण काय म्हणतो? धनसंख्या म्हणतो. शून्याच्या डाव्या बाजूला जर पाहिलं वजा 1 वजा 2 वजा 3 वजा 4 ते अनंत, ह्या संख्यांना आपण काय म्हणतो? ऋणसंख्या म्हणतो. तर आपल्याला धनसंख्या लिहायच्या आहेत. धनसंख्या आपण दोन पद्धतीने लिहू शकतो. समजा उदाहरणार्थ आपल्याला 2 लिहायचे आहे, तर 2 आपण कसा लिहू शकतो? असाही लिहू शकतो किंवा अधिक 2ही लिहू शकतो. ह्या दोघांचा अर्थ काय आहे? सारखाच आहे. आता आपण पाहूया गुणाकार चिन्हांचे नियम. समजा आपल्याला दोन संख्येचा गुणाकार करायचा आहे आणि त्या दोन संख्येचं चिन्ह कसं आहे? सारखं आहे, म्हणजे समान चिन्ह आहेत, अधिक अधिक आहे किंवा वजा वजा आहे, तर येणारं जे उत्तर असेल त्याला अधिक चिन्ह द्यायचं. आणि दोन संख्येचा जेव्हा आपण गुणाकार करतो आणि त्या दोन संख्येचं चिन्ह असमान असेल, असमान म्हणजे अधिक वजा किंवा वजा अधिक असेल, तर जे पण उत्तर येईल त्याला आपण वजेचं चिन्ह द्यायचं आहे. हे असे दोन सोपे नियम आहेत. आता ह्या नियमांचं आपण उदाहरण पाहूया. सर्वात पहिलं उदाहरण पाहूया. ह्या दोन संख्या आपल्याला दिलेल्या आहेत, ह्या दोघांचा गुणाकार केल्यानंतर उत्तर येते 18. 18 जे उत्तर आहे ह्याचं चिन्ह कुठलं आहे? अधिकचं आहे. आता अधिक 18 आपण असंही लिहू शकतो, 18 किंवा अधिक 18 लिहू शकतो. ह्या दोघांचा अर्थ काय आहे? सारखाच आहे. आता ह्या 18ला आपण अधिक चिन्ह का दिलं? तर हे ज्या दोन संख्येचा गुणाकार केलेला आहे त्यांचं चिन्ह कसं आहे? समान चिन्ह आहे. समान म्हणजे अधिक आहे पहिल्या संख्येचं चिन्ह आणि दुसऱ्या संख्येचं चिन्ह अधिक आहे, म्हणजेच समान चिन्ह असल्यामुळे जे उत्तर आलेलं आहे त्याला आपण कुठलं चिन्ह दिलेलं आहे? अधिकचं. आता दुसरं उदाहरण पाहूया. ह्या दोन संख्या आहेत, ह्यांचा आपण गुणाकार केल्यानंतर उत्तर किती येत आहे? 4. आता ह्या ज्या उत्तराला आपण कुठलं चिन्ह दिलेलं आहे? अधिकचं. आता ह्याला अधिकचं चिन्ह का दिलं? तर ह्या दोन संख्येचा गुणाकार करतोय, त्यांचं चिन्ह कसं आहे? समान आहे. समान म्हणजे वजा वजा चिन्ह, म्हणजेच त्याला आपण समान चिन्ह म्हणतो. त्यामुळेच जे उत्तर आलेलं आहे त्याला आपण अधिकचं चिन्ह दिलेलं आहे. तर तिसरं उदाहरण पाहूया. ह्या दोन संख्या आहेत, ह्या संख्येचा गुणाकार केल्यानंतर उत्तर येतं 12 आणि ह्या 12ला आपण चिन्ह दिलेलं आहे वजा. आता ह्या 12ला वजाचं चिन्ह का दिलेलं आहे? तर ह्या दोन संख्येचा गुणाकार आपण करतोय, ह्या दोन संख्यांचं चिन्ह कसं आहे? असमान चिन्ह आहे. असमान म्हणजेच काय? 6चं चिन्ह अधिक आहे, 2चं चिन्ह वजा आहे, म्हणजे असमान चिन्ह आहे. असमान चिन्ह असल्यामुळे जे उत्तर आहे त्याचं चिन्ह आपण कुठलं दिलेलं आहे? वजेचं चिन्ह दिलेलं आहे.
चौथा उदाहरण पाहूया. आता ह्या दोन संख्या आहेत, ह्या दोन संख्येचा गुणाकार केल्यानंतर उत्तर येतं 12. आता ह्या उत्तराला आपण चिन्ह कुठलं दिलेलं आहे? वजा. आता ह्याला वजाचं चिन्ह का दिलेलं आहे? तर ह्या दोन संख्येचं जर चिन्ह पाहिलं आपण तर ह्या दोन संख्येचं चिन्ह कसं आहे? असमान आहे. असमान म्हणजे पहिल्या संख्येचं चिन्ह वजा आहे, दुसऱ्या संख्येचं चिन्ह अधिक आहे. आता ह्या दोन संख्येचं चिन्ह असमान असल्यामुळे आपण उत्तराला कुठलं चिन्ह दिलेलं आहे? वजेचं चिन्ह दिलेलं आहे. म्हणजे साधी गोष्ट लक्षात ठेवायची, समान चिन्ह असतील म्हणजे अधिक अधिक असेल किंवा वजा वजा असेल तर येणारं उत्तर जे असेल त्यांना अधिक चिन्ह द्यायचं, आणि असमान चिन्ह असतील म्हणजे अधिक वजा किंवा वजा अधिक तर येणारं जे उत्तर आहे त्यांना आपण कुठलं चिन्ह द्यायचं आहे? वजेचं चिन्ह द्यायचं आहे. तर अपेक्षा करतो तुम्हाला गुणाकार चिन्हांचे नियम समजले असतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.